मानपत्र, तहसीलदार गुरु बिराजदार, आदर्श प्रशासकीय सेवा गौरव पुरस्कार. सन्माननीय गुरु बिराजदार साहेब, आपणास अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं स्वर्गीय BR काका शिंदे यांच्या नावे आदर्श प्रशासकीय सेवा गौरव पुरस्कार देताना आम्हास विशेष आनंद होतो आहे. जतच्या जडणघडणीत स्वर्गीय BR काका यांचं योगदान खूप मोठं आहे. जतच्या समाजकारणातील ते एक चौफेर वादळ म्हणून ओळखले जायचे. शेती, शिक्षण, सहकार, पंचायत राज आणि प्रशासनात त्यांचा एक वेगळा हातखंडा होता. त्यांच्या विचारांचा वारसा आजही जपला जातोय. त्यामुळं या पुरस्काराला एक वेगळं महत्त्व आणि उंची आहे. श्री गुरु तम्माराय बिराजदार साहेब, आपण गेल्या 25 वर्षापासून नायब तहसीलदार ते तहसीलदार या संवेदनशील पदावर कार्यरत आहात. मुळात दुष्काळी जत तालुक्याच्या मातीशी आपली नाळ जोडली गेली असल्यानं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आपण जवळून अनुभवले. त्याच धाटणीतून जनतेला न्याय देण्याचं काम करत आहात. शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर इथं 2021 मध्ये पुराने थैमान घातलेलं असताना शासन व विविध सामाजिक संघटनेच्या मदतीनं येथील पीडितग्रस्तांना न्याय देण्याचा प्रामाणिक आपण प्रयत्न केला. 2023 मध्ये अत्यंत दुर्गम व नक्षलवादी भाग म्हणून ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात कार्यतत्पर राहून आपली सेवा बजावली. पुणे जिल्ह्यात शासनाच्या महत्वाकांक्षी गाळमुक्त धरण गाळयुक्त शेती हा उपक्रम प्रभावीपणे हाती घेत येथील शेतीला नवसंजीवनी देण्याचं काम केलं. महसूल विभाग काही अधिकाऱ्यांच्या चुकीच्या ध्येय धोरणामुळे टीकेचा धनी झाला. मात्र आपल्यासारख्या उपक्रमशील व सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कर्तृत्वानं तो नावारूपालाही आला. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असलेल्या उमदी गावात आपली जडणघडण झाली. आपले आजोबा कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर व RC Hortikar यांच्या विचारांचा प्रभाव आपल्यावर राहिला. कायम जनतेची निस्वार्थपणे सेवा करणारे अण्णा व सर त्यांना आपण जवळून अनुभवलं. त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन आपण उमदी गावात प्राथमिक माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. कोल्हापूर व राहुरी विद्यापीठात MSc agri पदवी संपादन करून प्रशासकीय सेवेत दाखल झाला. सोलापूर, अक्कलकोट, इस्लामपूर, हातकणंगले, शाहूवाडी, कोल्हापूर, पुणे या ठिकाणी आपण निस्वार्थपणे सेवा बजावली आहे. सध्या आपण कर्जत तहसीलदार म्हणून आपली सेवा बजावत आहात. आज जनतेशी नाळ जोडलेला, सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा अधिकारी म्हणून आपला नामोल्लेख होतो, याचा आम्हा सबंध जतकरांना अभिमान आहे.
दुष्काळी जत तालुक्याच्या मातीत जन्म घेऊन आपल्या मातीशी इमानी इतबार राखणारा अधिकारी म्हणून आपण आपली उत्तम सेवा बजावत आहातच. या आपल्या कार्याचा गौरव म्हणून आदर्श प्रशासकीय सेवा गौरव पुरस्कार आपणास सन्मानपूर्वक प्रदान करताना सर्वोच्च आनंद होतोय. भविष्यातही आपल्या हातून उत्तम प्रशासकीय सेवा घडावी याच आम्हा जतकरांच्या वतीनं शुभेच्छा व मनपूर्वक अभिनंदन.